दारू कोणी आणून दिली?
ते आले होते आता. ते काय पाटील साहेबांनी आणून दिले.
आपलाच कर्मचारी का? हा का, बरं बरं.
हो, मी फक्त घरी जाताना घेतो.
त्यांनी एक पॅक. बरोबर. इतर वेळेस नाही घेत?
नाही, कारण का आमच्या घरी चालत नाही, अंड चालत नाही.
चालत नाही. अरे बापरे, आणि तुम्ही इकडे अंड देता?
ते
मी काय म्हणतो, ही खुर्ची कोणाची आहे? जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी. इथं किमान कौशल्यावर आधारित कोर्सेसचे ज्यांचे असतील त्या लोकांना न्याय मिळाला
नाही नाही,
आता पोस्ट काय यांची?
पाहिजे. ते काय बोर्ड आहे, आला का बोर्ड?
बाहेर ना, बाहेर बाहेर.
म्हणजे तुम्ही भाजपवाले नाही आहे मग.
आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते.
भाजपवाले नाही तुम्ही. काय भाजप असतं सगळं काय.
आणि तुम्ही आज भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सांगता, एक अधिकारी तुम्ही, तुम्हाला काही कळायला पाहिजे. बेजबाबदारपणे वक्तव्य करताय तुम्ही या खुर्चीवर बसून, योग्य नाही असं साहेब तुमचं.
मी भाजपवाला आहे, नरेंद्र मोदीचा
अरे लाज वाटू दे ना, भाजपवाला म्हणता का तुम्हाला?
खोटं बोलू नका, चुकीच्या मार्ग. लाज वाटते का? पक्ष बदनाम करताय का तुम्ही?
तुम्ही अधिकारी म्हणून झक मारायला बसले का?
नातेवाईक आहे मी.
पक्ष बदनाम करताय का तुम्ही?
राजीनामा द्या राजकारण. मिळवले, ऐतिहासिक विजय मिळवला आणि काय ते RSS ला बदनाम करताय तुम्ही? लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
धर्मप्रेमी संघटना आहे हा?
आज मुख्यमंत्री शपथविधी घेत आहे आणि तुम्ही भाजपचं नाव सांगून बदनाम करा.
सर आनंद आनंद दिघे किती मस्त.
घ्या हात खाली कर.
तुम्ही तुमच्या कोणाचं नावच घेऊ नका आता कोणाचं.
बिलकुल लाज वाटते त्यांचं नाव घ्यायचे नाही तुम्ही.
हे म्हणे.
मोदी माझे नातेवाईक आहे
घ्या बघा अजून पण त्यांचं वक्तव्य.
काय म्हणे?
आणि मी भाजप आणि
बोला ना, विचारा त्यांना, तुम्ही विचारा ना.
RSSचा कट्टर कट्टर आहे, RSS वाला.
अरे नको बदनाम.
आज सकाळी 11 वाजेच्या सुमारास, 11 साडेअकराच्या सुमारास आम्ही आमच्या शिवसेना जिल्हा कार्यालयात बसलेलो असताना काही नागरिकांचे फोन आले. त्यांनी सांगितलं की भाऊ, आम्ही शिलाई मशीनच्या बाबतीमध्ये चौकशी करण्यासाठी जिल्हा उद्योग केंद्राच्या अंतर्गत असलेल्या खादी ग्रामोद्योग केंद्राच्या विजय चाटे नावाचे जे काही अधिकारी आहेत त्यांना भेटायला आलेलो आहोत आणि त्यांनी आम्हाला हाकलून दिलं, शिवीगाळ करतायत आणि प्रचंड दारू प्यायलेले आहेत, तर आम्हाला तुम्ही इथे येऊन न्याय मिळवून द्यावा. त्यासाठी आम्ही इथे आलो. इथे आल्यानंतर बघितलं, त्यांची चौकशी आम्ही व्यवस्थित बघितलं, त्यांच्याकडे त्यांची चौकशी केली असता ते दारूमध्ये पूर्णपणे दारूने एकदम ठार झालेले. दारूला माणूस जसा दारू पिऊन रस्त्यावर लोळतो तसा हा माणूस त्याच्या ऑफिसमध्ये लोळत होता, कॅबिनमध्ये बसलेला होता दारू पिऊन.
काही खरं नाही. हम्म. काही खरं नाही. मस्त आहे.
सत्तेवर आले
हा.
सगळं कायापालट होऊन जाईल. हे वक्फ बोर्ड हे ते सगळं संपून जाईल आणि आपला भारत हा एकदम स्ट्रॉंग बनेल.
कोण?
तुम्ही कुठल्या पक्षाचे?
भाजप, भाजप.
आणि अजून कुठली तरी संघटना सांगितली ना तुम्ही, कुठल्या तरी संघटनेचे म्हणले ना तुम्ही?
हो, RSS, RSS,
हा हा.
RSS.
पण साहेब तुम्ही अधिकारी आहे, लोकांना भेटत नाही आणि इथं दारू पिऊन आलेले तुम्ही, हे योग्य वाटतं का असं तुम्हाला? हे बघा, हे कचरा कुंडी बघा इकडे, पत्रकार बांधवांनो इथे या.
मला आता की म्हणे मी असं असं आलेलो आहे. म्हटलं मग म्हणे ते दारू पिलेले, त्यांनी डायरेक्ट हाकून दिलं मला.
हॅलो हॅलो, हा ठीक आहे, जो कोणते असेल या ठिकाणी या पुड्या खातात, धूम्रपान करतात, दारू पितात.
म्हणजे क्लासरूम नाही, क्लासरूम नाही, काही नाही.
किती भरून ठेवलं भांड?
बघितलं
जागा नाही ना थुकायला का हो?
नोकरी नाही करायची.
काय?
हा, मग काय आता सरकारी
नाही बाबा, घरी मला
हा घरी जाऊ दे, दारू प्यायची का आपण सोबत इथं?
नाही.
का बरं?
जास्त आहे पहिले घेतली.
आमच्या घरी मला
आता गल्लीत घेऊन जाऊ त्याला.
मग आनंदी घेतो याच्यासाठी तुला.
गल्लीत घेऊन जाऊ त्याला.
भाजपवाले आहे. काय म्हणताय?
बंगल्यात घेऊन जाऊ.
कोणत्या याचे तुम्ही?
तेली नरेंद्र मोदीचा नातेवाईक, त्यांनी माझे कितीतरी काम केले आणि त्यांचा PA जो असतो त्यांचं नाव असतं नरेंद्र आहे. पोस्ट खूप मोठी आहे.
दारू कोणी आणून दिली?
ते आले होते आता, ते काय पाटील साहेबांनी आणून दिली.
आपलाच कर्मचारी का? हा का, बरं बरं.
हो, पाटील साहेब नाही, त्यांनी नाही घेतली.
त्यांनी नाही घेतली का? ते नाही घेत का?
तुम्ही घेतली का मग?
नाही, मी फक्त घरी जाताना घेतो.
त्यांनी एक पॅक. बरं, इतर वेळेस नाही घेत,
नाही, कारण का आमच्या घरी चालत नाही, अंड चालत नाही.
चालत नाही. अरे बापरे, आणि तुम्ही इकडे अंड देता?
या अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे बुलंद आवाज कुणाचा? जय भवानी!
त्याच्या कॅबिनमध्येच जे शासनाचं धोरण आहे की कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये वर्जित असलेलं म्हणजे तंबाखूजन्य पदार्थाचं सेवन करू नये, त्यांच्या कॅबिनमध्ये डायरेक्ट बाजूला कुंडी ठेवून विमलच्या गुटख्याच्या पुड्या थुकलेल्या आणि विमलच्या खाली पुड्या पडलेल्या होत्या. तर मी जिल्हाधिकारी साहेबांशी देखील त्यांचं बोलणं केलं आणि त्यांना सांगितलं की साहेब, अशा अशा व्यक्तीच्या इथं या पदावर असताना इथं सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नाही, ज्यांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे त्या योजनेचे तिथं लाभ मिळत नाही. हे अधिकारी दारू पिऊन रोज इथं दांगडो करतात. इतर कर्मचाऱ्यांनी आम्हाला माहिती दिली की यांचा रोजचा कार्यक्रम इथं झालेला आहे. त्यांना बोलणं करून दिल्यावर त्यांना सांगितलं की याला आत्ताच्या आत्ता सस्पेंड केलं पाहिजे. जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ पोलीस स्टेशनला फोन करून गाडी पाठवली. आता त्यांना मेडिकलला घेऊन गेलेले. ही जी काही शासकीय प्रशासकीय कारवाई होईल ती होईल, परंतु वर्जित असलेला तंबाखूजन्य पदार्थ जिल्हा सरकारी कार्यालयांमध्ये खाणं हा देखील गुन्हा आहे. तो गुन्हा पण त्यांच्यावर दाखल झाला पाहिजे. दारू पिलेले म्हणजे ऑन ड्युटी असताना दारू पिऊन एखादा अधिकारी जर मस्ती करत असेल तर त्याची मस्ती जिरवली पाहिजे. तो वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे नावं घेतोय, देशाच्या मोठ्या नेत्यांचे नातेवाईक असल्याचं सांगतोय आणि माझं कोणी काही वाकडं करू शकत नाही, अशा पद्धतीच्या भावना या विजय चाटी नावाच्या अधिकाऱ्याने आमच्याकडे व्यक्त केलेल्या आहेत. माझी शासनाला प्रशासनाला विनंती आहे, यांच्यावर तात्काळ कारवाई करून यांना निलंबित नाही, कायमस्वरूपी यांना घरी पाठवलं पाहिजे, जेणेकरून यांना कायमस्वरूपी घरी पाठवून बडतर्फ केलं पाहिजे.
कोणत्या याचे तुम्ही?
तेली नरेंद्र मोदींचा नातेवाईक, त्यांनी माझे कितीतरी काम केले आणि त्यांचा PA जो असतो त्यांचं नाव सुद्धा नरेंद्र आहे. पोस्ट खूप मोठी आहे.
दारू कोणी आणून दिली?
ते आले होते आता ते काय पाटील साहेबांनी आणून दिले.
आपला कर्मचारी का? हा का, बरं बरं.
हो.
त्यांनी नाही घेतली का?
पाटील साहेब नाही, त्यांनी नाही घेतली.
ते नाही घेत का?
तुम्ही घेतली का मग?
नाही, मी फक्त घरी जाताना घेतो.
त्यांनी एक पॅक बरं, इतर वेळेस नाही घेत?
नाही, कारण का आमच्या घरी चालत नाही, अंड चालत नाही.
चालत नाही. अरे बापरे, आणि तुम्ही इकडे अंड देता?